नमस्कार मंडळी, तर आज गेलो होतो आम्ही हळद काढायला. तर गेल्यावर्षी आम्ही हळद लावली होती आमच्या वरती, म्हणजे आमच्या वरच्या जागेत. तर ती हळद आत्ता वर्षभर झालं, वर्ष झाला, तर तिने फणा काढला असेल त्या हळदीने. म्हणून मग आम्ही हळद काढण्यासाठी गेलो होतो. मम्मीला पुढेच पाठवलं होतं मी हळद काढण्यासाठी. तर इथे आहे ना बघा, खूप गवत आहे, कारण हिवाळ्यातच म्हणजे जानेवारी फेब्रुवारीच्या आसपास ही हळद काढतो आम्ही दरवेळेला. तर इथे आहे ना आम्ही अशी हळद काढली. बघा हळद किती छान आहे, एकदम येलो कलर आलेला आहे. पण त्याच्या आधी जर तुम्ही काढलेत म्हणजे डिसेंबरच्या आसपास, तर ती तितकी पिवळीशी दिसत नाही. पण फेब्रुवारी मार्चच्या आसपास जर तुम्ही काढलीत तर ती तुम्हाला डार्क पिवळी दिसते, कारण तिला कलर येतो. हां, आणि ह्याच्यात एक असं पण शास्त्र आहे, म्हणजे ते बाकी ठिकाणी आहे की नाही मला माहिती नाही, पण आमच्या इकडे तर नागपंचमीच्या दिवशी तिला जास्त भर दिला जातो, जेणेकरून तिला अजून म्हणजे ती अजून फणा काढते. जसे की तुम्ही बघू शकता, हे बघा कसं मस्त येलो कलर आलेला आहे. आणि ह्याचीच आम्ही गेल्या वर्षी पण, गेल्याच्या गेल्या वर्षी पण आम्ही हळद अशीच केली होती, घरातल्या घरात बनवून, म्हणजे मार्केटमध्ये आम्हाला विकत आणावी नाही लागली. तर यावेळीसुद्धा आम्ही तेच केलेलं आहे. तर खूप दिवस झाले होते, मस्त कलर आला होता, उगाचच ते खराब नको जायला, टाईम होता. तर मग आम्ही गेलो होतो. हे बघा, तर हे हळदीचा हा फणा आहे, कशी मस्त झालेली आहे. आपण एकच हळद लावतो आणि त्यांनी एवढा मोठा हळदीचा फणा होतो आहे. आणि जवळजवळ आम्हाला आहे ना 2-2.5 किलो मिळाली असेल. आम्ही खूप कमी लावली होती. आणि तेच करता करता थोडासा निसर्गाचासुद्धा अनुभव घ्यायला पाहिजे ना. तर वरती आल्यानंतर खूप प्रसन्न वाटतं, छान वाटतं, कारण झाडं आणि हा निसर्ग, डोंगराई या सगळ्या गोष्टी दिसतात. आणि बाहेर मेन म्हणजे घराची कौलं किंवा पत्रे. आत्ता आमचंसुद्धा घर कौलारूच होतं, पण कालांतराने थोडंसं कौलांच्या इथे लाकडांचा प्रॉब्लेम आला, म्हणून मग पत्रेच टाकावे लागले. आणि ही हळद आहे ना ती कुठल्या पण जागेत होते, म्हणजे तुम्हाला अशी स्पेसिफिक रेगूर मृदा किंवा अशी भुसभुशीत मृदा हवी आहे असं काहीही नाही आहे. आता आमच्या इथे आम्ही जिथे हळद लावलेली आहे ना, तिथे भाज्या वगैरे काहीच होत नाहीत. पण जे कंदमुलं आहेत, म्हणजे मातीतून येणारे जे काय आहेत कंद, उदाहरणार्थ आमच्याकडे एक हळद्या प्रकार आहे, तर तो, परत करांदे, परत आळीव, रताळे, कणकं, पायकुंड आणि ही हळद, तर ह्या गोष्टी ह्या मातीमध्ये होतात. त्याच्यामुळे मग आम्ही बाकी भाज्या वगैरे न लावता ह्याच्यामध्ये हळदच लावतो. तर बघा, एकच म्हणजे जवळजवळ आम्ही 7-8 झाडं लावली असतील ही, आणि त्याच्यापासून एवढे आम्हाला फणे मिळाले, एवढी हळद मिळाली. आणि इथे बघू शकता, आता मी एकच मम्मीने काढला होता, तर त्याच्यामध्येच किती हळद मिळाली. तर हे आहे ना, याचा खूप प्रॉफिट होतो. म्हणजे ऑर्गॅनिक शेती बोलतो ना आपण, की कुठलाही केमिकल न यूज करता आपण ज्या गोष्टी करत असतो. तर मार्केटमध्ये मी असंच नाही म्हणत आहे की सगळेच भेसळ करत आहेत, पण मार्केटमध्ये मोस्ट ऑफ लोकं आहेत जे हळदीला कलर येण्यासाठी पण काही भेसळ करत असतात. आणि ऑर्गॅनिक आहे की नाही ह्याची काय गॅरंटी, बरोबर? तर ही जी हळद आहे ती ऑर्गॅनिक आहे आणि ह्याचा लोणचा किंवा कोशिंबीर असे बरेच प्रकार केले जातात. तर त्याचीसुद्धा मी रेसिपी घेऊन येणार आहे. याचा हळदीचा, ओल्या हळदीचा लोणचा मी बनवणार आहे, तीसुद्धा व्हिडिओ मी बनवणार आहे. तर तीसुद्धा व्हिडिओ बघा, तुम्हालाही आवडेल. अतिशय छान लागतो हा लोणचा. तर ही हळद सध्या आम्ही घेतलेली आहे याच्यासाठीच, हळद बनवण्यासाठी. तर इथे आहे ना, असं एक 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 फणा काढावा लागतो आणि नंतर मग त्यातली जेवढी हळद आहे ती काढावी लागते. तर मला खूप आनंद वाटतो ह्या गोष्टीचा की आपण गावच्या ठिकाणी राहतो आहे आणि गावातल्या छोट्या छोट्या गोष्टींचा आपल्याला अनुभव मिळतो आहे, की शेती बोला किंवा प्राणी पक्षी. अगदी सकाळी उठल्यानंतर आपली सकाळ, म्हणजे आमच्या इकडची जी सकाळ आहे तीच मेन सकाळ ह्यानी जाते, पक्ष्यांच्या किलबिलाटनी, चिवताईच्या चिवचिवने पूर्ण चिवचिवाट झालेला असतो, तेव्हा सकाळ होते, कोंबडा आरवतो. या सगळ्या गोष्टींचा अनुभव गावामध्ये घेता येतो, पण शहरामध्ये अजिबात घेता येत नाही. शहरामध्ये सुद्धा मी राहिले आणि त्याच्यावरूनच मी हे सांगते, गावामध्ये राहण्याची जी मजा आहे ना, ती अजिबात शहरामध्ये नाही आहे. शहरामध्ये फक्त झगमगाट, परत लाईटिंग्स, रात्रीची जी लाईटिंग्स आहे किंवा गाड्या येणाऱ्या जाणाऱ्या आणि मन भारावतं. पण गावामध्ये जे सुख आहे ते म्हणजे <clears throat> तर आहे ना, ही गोष्ट स्किप करते. आता मला जो भेटला ना कंद, तो केळ्याचा होता. ॲक्च्युली ते समजलं नाही आम्हाला, पण जेव्हा समजलं म्हणजे त्याला मी बघितलं तर ते व्हाईट कलरचं होतं. आपली हळद नेहमी येलो कलरची असते, तर त्याच्या अंदाजाने आम्हाला समजलं. तर हा बघा, हा खूप मोठा फणा होता, किती मोठा भेटला बघा. तर हे आता आम्ही हळद एवढी एवढी आम्हाला हळद मिळालेली आहे, एक 2.5 किलो असेल. तर ती साफ करायला बसलेलो आहोत. तर ह्याचा पण दुसरा पार्ट म्हणजे मी हळद कशी बनवली, हळद कशी आम्ही सुकवली आणि त्याची हळद कशी बनली, ह्या गोष्टींची व्हिडिओ मी बनवणार आहे. तर ती व्हिडिओसुद्धा तुम्ही पहा, तेव्हा तुम्हाला समजेल की हळद कशी केली जाते. आणि बघू शकता किती आम्ही 10-12 जेमतेम लावले असतील हळद आणि त्याच्यापासून एवढी हळद मिळालेली आहे आम्हाला. तर माझी व्हिडिओ तुम्हाला आवडली की नाही ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की द्या. जर तुम्हाला एक्सप्रेस करायचं असेल तर तुम्ही लाईक करू शकता व्हिडिओ आवडल्यास आणि सबस्क्राईब.